नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर जिल्हा न्यायालय भरती संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. जिल्हा न्यायालय भरतीच्या अँसर की जी आहे म्हणजे सुधारित उत्तर तालिका प्रसिद्ध झालेली आहे. आतापर्यंत लॉग इन होत नव्हतं, पण आता विद्यार्थ्यांचं लॉग इन होत आहे. म्हणून अजून जर तुम्ही तुमची फायनल रिस्पॉन्स शीट चेक केलेली नसेल तर वेबसाईटवर जाऊन तुम्ही ती चेक करू शकता. वेबसाईट जी आहे ती ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा जाऊ शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण त्याची लिंक देऊन देऊ, त्यावर जाऊन तुम्ही तुमची अँसर की चेक करू शकता. तर पहा, स्क्रीनिंग चाचणीचा निकाल आणि पात्र उमेदवारांची यादी सुद्धा जाहीर झालेली आहे. प्रत्येक जिल्हा न्यायालयाच्या नुसार या ठिकाणी याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत आणि त्यामध्ये किती कट ऑफ लागलेला आहे याचा अंदाज तुम्ही शेवटच्या कॅन्डिडेटवरून घेऊ शकता. महत्त्वाची सूचना अशी आहे, आजची दिनांक सुद्धा पाहू शकता, 30 जुलै 2024 रोजी ही सूचना आहे. शिपाई किंवा हमाल पदासाठी स्वच्छता आणि सक्रियता चाचणीसाठी पात्र असलेल्या उमेदवारांना खालील सूचनांची नोंद घेण्यास सूचित करण्यात आलेले आहे. महत्त्वपूर्ण सूचना आहे, जर तुमची पुढील स्टेपसाठी पात्रता ठरलेली असेल म्हणजेच नेक्स्ट स्टेजसाठी तुम्ही जर क्वालिफाय झालेले असाल तर ही सूचना महत्त्वाची आहे तुमच्यासाठी. पुढील चाचणीसाठी पात्र उमेदवाराने जिथे त्याने तिने अर्ज केला आहे तिथे जाऊन 1 ऑगस्ट 2024 ते 5 ऑगस्ट 2024 दरम्यान न्यायालयीन सुट्ट्या वगळून अर्ज आणि मूळ प्रवेशपत्र म्हणजे पहा मित्रांनो, एक तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म जो तुम्ही भरलेला होता आता सध्याही लॉग इन करून तुम्ही तो डाउनलोड करून घेऊ शकता आणि मूळ प्रवेशपत्र स्क्रीनिंग टेस्टच्या वेळी वापरलेले म्हणजे ज्यावेळी तुम्ही त्या ठिकाणी परीक्षा केंद्रावर गेले होता तेव्हा आपण लेखी परीक्षा दिलेली होती, त्यावेळेसचं प्रवेशपत्र, स्क्रीनिंग टेस्टच्या वेळी वापरलेलं प्रवेशपत्र त्यांच्या स्वयं साक्षांकित छायाप्रतीसह म्हणजे झेरॉक्स काढायची आहे आणि सेल्फ अटेस्टेड करायचं आहे, संबंधित जिल्हा न्यायालयात जमा करणे अशी महत्त्वाची सूचना आहे वरची. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची सूचना जर आपण पाहिली तर प्रवेशपत्राची पडताळणी केल्यानंतर संबंधित जिल्हा न्यायालय मूळ प्रवेशपत्र उमेदवारास परत करेल, म्हणजे तेच प्रवेशपत्र तुम्हाला त्या ठिकाणी संबंधित जिल्हा न्यायालय जे आहे, ज्या जिल्हा न्यायालयात तुम्ही अर्ज भरलेला असेल ते जिल्हा न्यायालय तुमचं प्रवेशपत्र वापस करणार आहे. आणि पुढील सूचनांसाठी संबंधित जिल्हा न्यायालयाचे नोटीस बोर्ड आणि अधिकृत वेबसाईट नियमितपणे तपासणे. सर्वात महत्त्वाचं काम हेच आहे की 1 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट दरम्यान तुम्हाला जायचं आहे ज्या जिल्हा न्यायालयात तुम्ही अर्ज केलेला होता तिथे तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म आणि त्यासोबतच प्रवेशपत्र जे की आपण लेखी परीक्षेच्या वेळेस वापरलेलं होतं ते प्रवेशपत्र घेऊन तिथे जायचं आहे. ते त्या ठिकाणी व्हेरीफाय करतील आणि व्हेरीफाय केल्याच्या नंतर पुढील सूचना ज्या आहेत त्या तुम्हाला संबंधित जिल्हा न्यायालयाच्या वेबसाईटवर किंवा नोटीस बोर्डवर पाहावयास मिळणार आहे. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची सूचना. आणखी जर काही तुमचे डाऊट्स वगैरे असतील तर ते तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत निकालाच्या, त्या सर्व याद्या पाहून घ्या. त्यासोबतच अँसर कीची लिंकसुद्धा आता वर्क करत आहे, ती सुद्धा तुम्ही चेक करू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.